तुम्ही कन्या राशीचे असाल किंवा तुमच्या आयुष्यात एखादी कन्या राशीची खास व्यक्ती असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. चला तर मग जाणून घेऊया कन्या राशीच्या व्यक्तींचे गुणधर्म, स्वभाव वैशिष्ट्य आणि वयाच्या 30 नंतर त्यांच्या आयुष्यात कोणते बदल घडतात ही सविस्तर माहिती. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. कन्या राशीची लोकं ही जन्मजात डिटेक्टिव्ह असतात म्हणे. तुमच्या बुधग्रहाच्या प्रभावामुळे तुमच्यात एक नैसर्गिक जिज्ञासा आणि गोष्टींच्या मुळाशी जाण्याची हातोटी आहे. तुम्हाला रहस्य सोडवायलाही आवडतात, मग ती एखाद्या समस्येची, व्यक्तीच्या वागण्याची किंवा अगदी एखाद्या गूढ कथेची रहस्य असली तरीही. कन्या राशीच्या व्यक्ती सगळ्याच गोष्टी बारकाईनं पाहतात. त्यांच्या आजूबाजूला काय चाललंय हे त्यांच्या नजरेतून सुटत नाही. मित्राच्या चेहऱ्यावरचा तणाव असो किंवा ऑफिसमधील एखादी गुप्त चर्चा, हे सगळं कन्या राशीच्या व्यक्ती टिपत असतात. पण कन्या राशीच्या व्यक्ती हे सगळं इतक्या शांतपणे करतात की कोणालाच कळतही नाही. शिवाय यांच्या मनात नेहमी काही ना काही विचारांचं काहूर चालू असतं. कन्या राशीच्या व्यक्ती या बाहेरून शांत आणि व्यवस्थित दिसतात, पण यांच्या मनात विचारांचं एक रहस्यमयी जाळं विणलं जातं. त्या स्वतःच्या भावना आणि विचारांना खूप खोलात ठेवतात, ज्यामुळे त्यांना इतरांना पूर्णपणे समजणं कठीण होतं. कन्या राशींच्या मेंदूत एक सुपर कॉम्प्युटर सुद्धा असतो, जो प्रत्येक गोष्टीचं बारकाईने विश्लेषण करतो. शिवाय कन्या राशीची लोकं म्हणजे मेहनत आणि समर्पणाचा दुसरा पर्याय. ही लोकं जी कामं हाती घेतात ते पूर्ण न केल्याशिवाय त्यांना चैन पडत नाही. या त्या व्यक्ती आहेत ज्या ऑफिसमध्ये डेडलाईनच्या आधीच काम पूर्ण करतात आणि सर्वांना थक्कही करतात. या व्यक्तींना सर्व परफेक्ट हवं असतं, मग ती त्यांची डायरी असो, त्यांचा टेबल असो किंवा त्यांच्या आयुष्यातील योजना. पण कधी-कधी हा परिपूर्णतावाद त्यांना थोडं तणावात टाकतो. म्हणून कन्या राशीच्या व्यक्तींनी थोडं रिलॅक्स व्हायला शिकावं. कन्या राशीच्या व्यक्ती खूप प्रामाणिक आहेत आणि इतरांना मदत करायला त्या नेहमी तयार असतात. त्यांच्या मित्रमंडळींना त्यांच्यावर पूर्ण विश्वासही असतो, कारण त्या कधीच खोटं बोलत नाही. पण कधी-कधी त्यांची ही स्पष्ट वक्तेपणा थोडी कठोर वाटू शकते, त्यामुळे थोडं स्पॉट बोलणं शिकावं. कन्या राशीची लोकं म्हणजे स्वच्छतेचे राजदूतच असतात. या व्यक्तींना सगळं नीट, व्यवस्थित आणि स्वच्छ हवं असतं. त्यांचं घर, ऑफिस किंवा अगदी त्यांच्या विचारसरणीसुद्धा अतिशय सुसंगत असतात. कन्या राशीच्या कोणत्या खास गोष्टी आहेत? तर कन्या राशीला बुध ग्रह हा तीक्ष्ण बुद्धी, उत्कृष्ट संवाद कौशल्य आणि विश्लेषणाची शक्ती देतो. या व्यक्ती कोणत्याही समस्येचं मूळ शोधून काढतात आणि ती सोडवण्यासाठी सर्वोत्तम मार्गही निवडतात. कन्या राशीची लोकं आरोग्याविषयी जागरूक असतात.
पण कधीकधी त्या स्वतःवर खूप टीका करतात, ज्यामुळे तणाव वाढतो. म्हणूनच आपल्या डाएटवर आणि व्यायामाकडे विशेष लक्ष द्यावं. कन्या राशीच्या व्यक्ती ह्या मित्रांमध्ये विश्वासू आणि प्रियही असतात, पण त्यांची खूप निवडक मित्रता असते. कन्या राशीच्या व्यक्ती प्रेमात खूप निष्ठावान आणि समर्पित असतात. त्या त्यांच्या जोडीदाराला खूप काळजी आणि प्रेम देतात, पण कधीकधी त्यांची परिपूर्णतेची अपेक्षा नात्यात अडथळा आणू शकते, याकडे लक्ष द्यावं. कन्या राशीच्या व्यक्तींची मेहनत, शिस्त आणि तपशिलांकडे लक्ष देण्याची सवय त्यांच्या यशाच्या शिखरावर त्यांना घेऊन जाते. या व्यक्ती कोणत्याही क्षेत्रात असेल तरी तिथे त्या छाप मारतात. मग तो व्यवसाय असो, शिक्षण असो, संशोधन असो, लेखन असो, वैद्यकीय क्षेत्र असो किंवा अगदी क्रिएटिव्ह क्षेत्र असो. कन्या राशीची लोक लेखक, संपादक, संशोधक, विश्लेषक, डॉक्टर, शिक्षक किंवा व्यवस्थापक म्हणूनही खूप यशस्वी होतात. त्यांच्या कार्यक्षेत्रात त्यांना कीर्ती मिळवता येते, कारण त्या नेहमी इतरांपेक्षा एक पाऊल पुढे असतात. त्यांची प्रामाणिकता आणि मेहनत त्यांना दीर्घकालीन यश आणि मान सन्मान मिळवून देते. आता कन्या राशीच्या व्यक्तींच्या जीवनात वयाच्या 30 नंतर कोणते बदल घडतात हेही जाणून घेऊया. 30 वर्षानंतर कन्या राशीच्या आयुष्यात मोठे बदल घडू शकतात. हा काळ त्यांच्यासाठी परिपक्वता, आत्मविश्वास आणि नव्या संधीचा असतो. 30 नंतर कन्या राशीच्या व्यक्ती स्वतःवर अधिक विश्वास ठेवायला शिकतात. त्या परिपूर्णतावादी स्वभावाला थोडं सैल करायला शिकतात आणि स्वतःच्या चुका स्वीकारतातही. यामुळे कन्या राशीच्या व्यक्ती अधिक रिलॅक्स आणि आनंदी होतात. वयाच्या 30 नंतर कन्या राशीच्या व्यक्तींच्या करिअरला नवी दिशा मिळते. कन्या राशीच्या व्यक्ती त्यांच्या अनुभवाचा आणि बुद्धिमत्तेचा उपयोग करून मोठ्या जबाबदाऱ्या स्वीकारतात. काही कन्या राशीची लोकं या वयात स्वतःचा व्यवसाय सुरू करतात किंवा नव्या क्षेत्रात यश मिळवतात. वयाच्या 30 नंतर कन्या राशीच्या व्यक्ती नातेसंबंधांमध्ये अधिक प्रामाणिक आणि स्पष्ट होतात. या व्यक्ती प्रेम आणि विवाहाबाबत अधिक गंभीर विचार करतात आणि दीर्घकालीन नातेसंबंध निर्माण करतात. अविवाहित व्यक्ती 30 नंतर योग्य जोडीदार शोधायला सुरुवात करतात. वयाच्या 30 नंतर कन्या राशीच्या व्यक्ती वैयक्तिक वाढीवर आणि आध्यात्मिक प्रवासावर लक्ष केंद्रित करतात. त्यांनी ध्यान, योग किंवा स्वतःच्या छंदांना वेळ दिला तर यामुळे त्यांना मानसिक शांती नक्कीच मिळेल. शिवाय वयाच्या 30 नंतर कन्या राशी शिस्तबद्ध जीवनशैली आणि मेहनतीने आर्थिक स्थिरता मिळवून घेतात. ते त्यांच्या बचत आणि गुंतवणुकीबाबत अधिक सजग होतात आणि भविष्यासाठी चांगली योजनाही बनवतात. कन्या राशीच्या व्यक्तींना जर त्यांच्या जीवनाचा प्रवास अधिक सुंदर बनवायचा असेल तर काही सल्ला ज्योतिषशास्त्रानुसार दिला जातो. तो म्हणजे तुम्ही स्वतःवर खूप टीका करता, पण तुम्ही आधीच खूप खास आहात. स्वतःच्या चुका स्वीकारा आणि स्वतःला थोडं क्रेडिट द्या. प्रत्येक गोष्ट परिपूर्ण असावी असा आग्रह सोडा. कधी कधी ठीक आहे हीच परिपूर्णता आहे. शिवाय तुमच्या व्यस्त जीवनातून थोडा वेळ काढून मित्र, कुटुंब आणि जोडीदारासोबत आनंदी क्षण घालवा.
तुमची बुद्धिमत्ता तुम्हाला नवं शिकण्यासाठी प्रेरित करते. नवीन कौशल्य, भाषा किंवा छंद नक्की जोपासा. तर कन्या राशींच्या मित्रांनो, तुम्हाला तुमच्या स्वभावातील कोणता गुण सर्वात जास्त आवडतो? तुम्ही तुमच्या परिपूर्णतावादी स्वभावाचा कसा फायदा घेता आणि वयाच्या 30 नंतर तुमच्या आयुष्यात कोणते बदल घडले, आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Lokmat Bhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.